प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमधील राम मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रचारार्थ अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या आकर्षक प्रतिकृतीची धुळे शहरात जय श्रीरामाच्या जयघोषात वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या जुना आग्रा रोडवरील खंडेराव महाराज मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. यावेळी जेसीबीच्या साहाय्यानं प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीवर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे.
500 वर्षांची कठीण तपश्चर्या आणि अगणित बलिदानाच्या या दृश्य परिणाम स्वरूपात 22 तारखेला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत आहे. या महाउत्सवात सकल हिंदू समाजाच्या प्रत्येक भारतीयाने सहभागी होण्यासाठीचा हा एक संकल्प घेऊन हा प्रयत्न आम्ही आज शोभायात्रेच्या माध्यमातून करत आहोत. कारण आपल्या महाराष्ट्राच्या मराठीमोळी भाषेमध्ये आपण रामरामाचा जप करतो, त्याच्यामुळे प्रभू श्रीराम हा आपल्या मनामनात आणि कणाकणात वसलेला आहे. आणि या प्रभू श्रीरामाची जे काही 500 वर्षाचा विजनवास होता, या विजनवासातून या महादिव्य सोहळ्याला सर्व हिंदू सकल बांधवांनी सहभागी व्हावं, त्यांना एक प्रेरणा देण्यासाठी हा रथ उत्सव आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी या निमित्ताने आपला सर्वांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की आपण येत्या 22 जानेवारी रोजी आपल्या परिसरातील, प्रभागातील, वार्डातील, कॉलनीतील जवळच्या मंदिरात जाऊन 22 तारखेला अक्षतारूपी समर्पित करून या महासोहळ्याच्या उत्सवात सहभागी व्हावं, एवढीच विनंती. खास करून या रॅलीमध्ये विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं आणि सकल हिंदू समाजाने इथं मोठ्या प्रमाणात योगदान दिलेले आहे. त्यामुळे या सर्वांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याने या रॅलीत मोठ्या उत्साहात साजरी होईल असा मला आशावाद आहे.
सर, एक प्रश्न आहे. उद्घाटन होणार आहे, उद्घाटन रॅलीचं आज
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते मंदिरात श्रीफळ वाढवून रॅलीची शोभायात्रेस सुरुवात होणार आहे. यात्रा आज खंडेराव मंदिर पासून प्रारंभ करत असून याचा आजचा समारोप नगाव येथील महादेव मंदिरात होणार आहे आणि उद्याच्या दिवशी ही दिवसभरात शहरात ही रॅली फिरणार आहे. आणि तदनंतर मग धुळे लोकसभेतील पाचही मतदारसंघांमध्ये 20 तारखेपर्यंत तिचा प्रवास सुरू राहणार.
प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमधील मंदिरासाठीच्या 500 वर्षाचा झालेला मोठ्या संघर्षाचा इतिहास व त्यानंतर अयोध्येत निर्माण होणारे भव्य दिव्य असे श्रीराम मंदिर व प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा येणाऱ्या पौष शुक्ल दिनी अर्थात दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. मंदिराच्या गर्भगृहात मूर्ती स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असून त्या निमित्तानं संपूर्ण भारतभर समस्त रामभक्त जागोजागी, शहर शहर, गावोगावी, वस्ती वस्ती एकत्र येऊन श्रीरामाची गाणी, भजन, कीर्तन करीत सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण विविध ठिकाणी LED screen लावून दाखवण्यात येणार आहे. तसेच भारतातील प्रत्येक मंदिरात शंखनाद करीत जल्लोषही व्यक्त करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची सर्व नागरिकांना माहिती व्हावी तसेच कार्यक्रमाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.